नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे लग्नाला. लग्नाला आलो आहे तर लग्नाच्या आपल्या कार्यक्रमांमध्ये किंवा विधींमध्ये सगळ्यात पहिला कार्यक्रम असतो ती जेवणारची पाटी भरायची किंवा लग्नाची पाटी भरायची. तर लग्नाची पाटी भरण्याच्या कार्यक्रमाच्या आधी घरची जी देवपूजा असेल तिची पूजा करून तिला गंध, अक्षदा, फुलं, हार वाहिले जातात. त्यानंतर विडे वाहिले जातात. देवाला प्रार्थना केली जाते की देवा, आमच्या घरातलं जे कार्य आहे, जे मंगल कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे. आता ही पाटी घेतली जाते. या पाटीला 5 दांडे बांधायचे असतात. 5 दांडे हे ज्वारीचे दांडे असतात. वरती हे दांडे एकदा करदोड्याच्या साहाय्याने बांधतात आणि नंतर पाटीला प्रत्येक दांडा असा पुन्हा करदोड्याच्या साहाय्यानेच बांधला जातो. पाटीमध्ये एक पत्रावळी ठेवायची, त्यावर ठेवली जाते पोळ्या, 5 पोळ्या ठेवायच्या, त्यावर भात ठेवायचा आहे, त्यानंतर साधं वरण घालायचं आहे, वड्याची भाजी, आंबाडीची भाजी या अगदी महत्त्वाच्या भाज्या आहे पाटीसाठी. त्याचबरोबर यावर कढी ठेवली जाते, ज्वारीचा ठोंबरा, त्याचबरोबर गव्हाची खीरसुद्धा केली जाते, कढी आणि त्यानंतर मुगाचे उडदाचे पापड, त्याचबरोबर पापड्या, कुरडई, हे सगळे पदार्थ प्रत्येक पोळीवर एक एक असा पदार्थ ठेवला जातो. त्यानंतर मध्ये एक डिश ठेवली जाते आणि त्या डिशवर ठेवायचा असतो आपल्याला दिवा. दिवा हा कणकेचा दिवा असतो, म्हणजे गव्हाचं पीठ भिजवतात आणि त्यापासून तो दिवा केला जातो. हा जो दिवा आहे ना हा मध्यवर्ती ठेवला जातो आणि हा दिवा जो असतो ना हा नवरदेव किंवा नवरी जी असेल तिने पाहायचा नसतो. त्याचबरोबर इथं एक भिजवून हळदीचा गोळासुद्धा ठेवला जातो. हे सगळं ठेवलं की पाटी एका शेल्याच्या साहाय्याने झाकली जाते आणि ही जी झाकलेली पाटी आहे ना ही 5 कुळाची 5 व्यक्तींनी उचलायची असते, म्हणजे 5 माणसांनी उचलायची असते. तर घरातील एक बाया जी आहे ना ती पाटी भरतात आणि जे पुरुष जे असतात ते ही पाटी उचलतात. तर पाटी उचलली जाते आणि 5 वेळा आमच्या घरी खाली ठेवली जाते आणि त्यानंतर ही पाटी नेली जाते देवळामध्ये. पाटी नेते, त्याचबरोबर पूजेचं साहित्य, नारळसुद्धा नेलं जातं आणि त्यानंतर ही पाटी देवळामध्ये जाते. देवळातून ही पाटी घरी आणली जाते. त्यानंतर यामध्ये ठेवलेली हळद नवरदेवाला लावली जाते, नवरदेव नवरीला लावली जाते. यानंतर असते ती देवकुंडी आणि देवमाथन, म्हणजे आमच्याकडे 2 लाल, त्याच्यानंतर असते देवकुंडी आणि देवमाथन. आता हे 5 कुळातील जे 5 व्यक्ती ज्या आहे ना या ही पाटी आता उचलली जाते आणि उचलून खाली ठेवायची आणि पुन्हा त्यानंतर मात्र ही देवळात केली जाते. त्यानंतर पाटी घरी आणली जाते. यानंतर असते देवकुंडी आणि देवमाथन, म्हणजे इथं मातीच्या छोट्या छोट्या घागरी आणल्या जातात, त्याची पूजा केली जाते, त्यावर 5 झाडांची 5 फांद्या लावल्या जातात. यामध्ये शमी, त्यानंतर असते रुई, आंबा, जांभूळ आणि त्याचबरोबर उंबर, हे 5 झाडांच्या 5 पत्री वाहिल्या जातात. ह्या सगळ्यात महत्त्वाच्या विधी आहेत लग्नाच्या. त्यानंतर हे विधी केल्यानंतर घरासमोर हिरवा मांडव केला जातो. यासुद्धा 5 पत्री लावल्या जातात. बघा वरती हिरवा मांडव केलेला आहे, यामध्ये सुद्धा 5 झाडांच्या 5 फांद्यांनी हिरवा मांडव घातला जातो आणि त्यानंतर पुढच्या कार्यक्रमांना सुरुवात होते.